सगळ्या आमदारांचे वैयक्तिक संबंध माझे अतिशय चांगले आहेत, पण आत्ताची आवश्यकता अशी आहे की आमचे राजनजी साळवीसुद्धा घरगुती संबंधातलीच एक व्यक्ती आहे. परवा ते इथे आले होते प्रचार, त्यांना सांगितले की तुम्ही युती धर्म पाळणार, तुमचं ते सगळं माहिती आहे, पण आम्हाला आशीर्वाद तुमचे हवेत. त्या दृष्टीन वैयक्तिक काही नाही, पण त्यांची जी एक रक्तवाहिनी आहे ती काँग्रेसकडे जाते, त्यामुळं आम्हाला युतीचा धर्म पाळणं हे आधी आमचं कर्तव्य आहे. आम्ही कारण संघाच्या मुशीतून वगैरे जन्माला आलेली वाढलेली मुलं, त्यामुळे त्याच्यात काही बदल व्हायचा नाही. कोणी घरातला जरी मुलगा उभा राहिला तरी मत सामंत यांनाच जाईल. पण आत्ताची अवस्था बघितलं तर त्याच्याशिवाय पर्याय नाही. युती धर्म तोडला तर हिंदू धर्मावर येणारी संकटं आहेत अटळ आहेत. कारण मी आत्ता काँग्रेसचा तो जाहीरनामा पण बघितला आणि आम्ही अन्य कुठेही मत गेलं तर ते त्या जाहीरनाम्याकडेच जाणार आहे आणि ते आम्हाला पसंत नाही. त्यामुळे आम्ही आपला युती धर्म जो आहे तो पाळणार.
मला सांगा, येणाऱ्या 2024च्या निवडणुकीत महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार येईल?
महायुतीचं यायला हवं, महाराष्ट्र वाचायला हवं असेल तर.
आपल्या मतदारसंघामध्ये मशाल की धनुष्यबाण?
धनुष्यबाण असं माझं.
सध्या पारडं जड कुणाचं वाटतं?
आत्ता किरण सामंतांचं जड वाटतं या घडीला. माझ्या कल्पनेवर अविनाश लाड फॉर्म पाठी घेतील असं मला अपेक्षित होतं, पण तसं वास्तव झालं नाही असं. त्यामुळं सामाजिक दडपण येऊन काय बदल होईल हे सांगता येतं, पण आत्ता सध्या परिस्थितीत सामंतांचं पारडं इथे जड वाटतंय.
या मतदारसंघाच्या भविष्यासाठी या ठिकाणी कोण हवं?
सगळ्याच नुसतं मतदारसंघाचंच भविष्य नव्हे, देशाच्या भविष्याचाच विचार करून युतीची सीट आली पाहिजे, म्हणजेच Kiran Samant.
म्हणजेच Kiran Samant.
येत्या 20 नोव्हेंबरला धनुष्यबाण या चिन्हासमोरील बटन दाबून किरण उर्फ भैया सामंत यांना प्रचंड बहुमतानं विजयी करा. लक्षात ठेवा, आपली निशाणी धनुष्यबाण.